आज एक भव्यदिव्य असं नांदोशीचं मैदान झालं. हे मैदान ज्या जोडीनं गाजवलं असा त्यातलं एक बैल पैलवान पैलवान आपल्यासोबत आहे. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आजचं मैदान तसं म्हणलं तर आपली गटाला गाडी पळाली, आम्हाला लई जण म्हणले यायला गाडी पळाली नाही. लई जणांनी वाटत होती गाडी राहणार नाही, पण बारीक ड्रायव्हर असं आहेत की गटाला आणि सीमेला कोणाला अंदाज घालून देत नाही की गाडी केवढी पळाली आणि केवढी नाही.
म्हणजे होय,
फायनलला सगळ्यांनी अंदाज करतो की ही गाडी किती पळाली.
नक्की काय झालं होतं गटाला?
नक्की गटाला झालं म्हणजे अं, त्यात चढा होता, त्यामुळे गाडी जरा गती वाटली नाही.
हां,
आपली बैल मोठी, त्यामुळे गाडीला जरा गती वाटली नाही. सगळी म्हणायची की बाबा गाडी कमी पळाल्या, गाडी राहील का, गाडी राहील का. पण बारीक ड्रायव्हरनं सांगितलं होतं की मी अंदाज कुणाला लागून देत नाही गटाला आणि सीमेला, आणि तोच अंदाज फायनलला धावून दिला सगळ्यांनी बारीक ड्रायव्हरनं.
आणि ही जोडी ह्याच्या पहिलं पण पळाली, काय सांगाल कोणत्या कोणत्या मैदानात पळाले?
ह्याच्या पहिला बी पळाले, ह्याच्या पहिला अं, शिराळा पळाली कडन, एक नंबर केला फायनलला कडनं पळून.
हां
परत अं, चोराडला पळाली, तीन नंबर झाला. ती काय खाली सुट्टीला जरा फसवलं आम्हाला, त्यामुळे तीन नंबर.
हां,
तो काय हातातला एक नंबरच तिथं करत होतो, फक्त लेट सोडली आमची गाडी कमी तिनं.
कारण ते मी ह्याच्यात बघितलं की माणूस अडकला होता खाली सुट्टीला.
हो, माणूस अडकला होता गाडीत खाली. एवढी गाडी सगळ्यात शेवटला सुटून पण तीन नंबर गाडीने केला. अजून जर पन्नास फूट रान होतं तर एक नंबर करत होतो सहज.
आणि आजच्या मैदानात नियोजन कसं काय झालं होतं?
आजचा मैदानातलं नियोजन बारीक ड्रायव्हरचा फोन आला होता आपल्याला की गाडी आपली चांगली पळते, आपण गाडी डबल पळूया. मग त्यामुळे गाडी डबल पळली, गाडी पळते त्यामुळं काय विषयच नाही.
या, या.
आणि ह्या जोडीचं आता फॅन पण वाढलेत, कारण
हो,
हो,
काय सांगाल?
कारण सलग बैलानं एक एक नंबर केलं ना, त्यामुळं फॅन झाले.
आणि दोन्हीची गाडी कशी गटून पळते, दोन्ही खांदी कुठल्या पण येऊ दे, ह्यो आतनं ओव्हरटेकिंग आणि तो बाहेरचा पब्लिक किंग.
कारण आता तीन मैदान झालं, आम्ही बघतोय की दोन्ही खांदी बैल पळतात,
हो
हो,
ते कधी पब्लिक नसतोय, आतमधून उजवी डावी असं चालूच असतंय.
होय हो,
काय सांगाल, क जास्त उजवीनं पळती गाडी का आपलं कसं काय?
गाडी तसं काय नाही, कारण दोन्ही बैल दुई खांदे येते, त्यामुळे काय भ्याच काम नाही.
तसं काय नाही, कुठल्या खांद्यावर येईल ती गाडी.
कुठनं जरी गाडी टाकली तर तेवढीच गती लागते गाडीला.
आणि दोन मैदान सलग आता पब्लिकनंच पळालेली गाडी आहे, काय सांगाल पब्लिक त्या दिवसाचा अनुभव काय सांगाल?
हो हो, पब्लिकनं पाहिली दोन. अनुभव म्हणजे नशीब आपला असा आहे की तिन्हीतल्या फेरा एक तरी कडेला येतोच.
येतोच.
नशीबच आमचं तसं आहे की तिन्हीतला फेरा एक तरी कडेला येणारच पब्लिकनं.
आणि कडनच आमचा कडला गुलालच आमचा आहे असं म्हणलं तरी चालेल. गट जर मधनं आला तर शिमी कडनं फायनल कडनच निघतं.
आणि आता ही जोडी दिसेल का आपल्याला पुढच्या मैदानात?
शंभर टक्के शंभर टक्के दिसणार, लवकरच दिसणार.
म्हणजे ज्यां सगळ्यांची अपेक्षा.
हो हो हो, अपेक्षा पूर्ण होणार शंभर टक्के सगळ्यांची.
मित्रांनो, आजच्या मैदानाचा एच एफ डिलक्सचा मानकरी आपल्या सोबत आहे रायफल. जसं शिरसवडे आणि अं, रायफलचं नाव किंवा बारीक ड्रायव्हरांचं नाव हे एकत्र येतं कायम. अं, त्यांचा जुना बैल झाला शिरसवडीचा भांड. तर अं, बारीक ड्रायव्हर काय सांगताल, ही तिन्ही नावं कायम एकत्र येते?
तो बी बैल आमचा पहिल्यापासून पळाला चांगला आणि त्याने बी आम्हाला एक नंबरात आणलं आणि त्याच्या मागं आता आमचा रायफल एक नंबरमध्ये पळतोय आणि त्यामुळं बांडा रायफल आणि आपलं नाव गावभर के गावाचं नाव म्हणजे आमच्या तिन्ही नावामुळे होतंय, त्यातनं आम्हाला समाधान.
हम्म. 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 आता बारीक ड्रायव्हर त्यांनी सांगितलं, पैलवानचे जे मालक आहेत त्यांनी, छोटे मालक, की आजचा हा पायरा अचानक झाला तर कसं काय नियोजन केलं?
हम्म. काय झालं, ही गाडी आमची पळत होती आणि मधल्या पिरियडला दोन मैदान आम्ही गाडी फोडली.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं आहे, दुसऱ्यासनी बी बैल शब्द दिलेला असतोय, द्यायला लागतोय बैल.
हम्म. हम्म.
मग मैदान गॅप बी बैलाला लय होता. मग आमचं सकाळी संध्याकाळी ठरलं की अचानक गाडी पळवूया सत्तावीस तारखेला, मग ठरलं, आणली गाडी आज मैदानात.
हम्म. हम्म. माग काय म्हणजे एकत्र गाडी दिसत नव्हती, काय काय मैदान?
काय झालं विषय, दोन मैदान आपण बैल काशेगावला नानासनी दिला होता आणि एक मैदान कर्जत जामखेडला इथं दिला होता तात्यासनी बैल.
हम्म.
दोन्ही बैलासनी शब्द दिला होता देतो म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या बैलातनी पळाला बैल, परत आमची ही गाडी पळाली.
या जोडीचं बारीक ड्रायव्हर काय वैशिष्ट्य काय सांगचाल?
गाडी कशी आहे, गाडी चांगली पळते, दोन्ही खांदा कडन गाडी आपला बैल पळतो, पहिलवान आतनं पळतो, दोन्ही बैल एकमेकाला साथ देऊन पळते, चांगली गाडी पळते.
हम्म. हम्म. आणि ड्रायव्हर कायम तुम्ही असता, तुम्ही सगळ्यात जवळ ह्या जोडीला बघता, काय वेगळं पण काय दिसतं आतापर्यंत?
हम्म.
तुम्ही अशी भरपूर बैल आणलेले आहेत, हाकलेले आहेत गाड्या.
हम्म. बैल आमच्या पहिला बांडा बैल पळतो तसाच बैल शेम पळतो आणि तो पहिलवान बी बैलचा एक नंबर बैल पळतोय.
हम्म.
आणि गाडी बैल कशी आहे, गाडी अंदाज देणार झाली कुठल्या गाडीच नाही.
हा.
गाडी काय करते, गाडी जवळ घेऊन जवळ घेऊन पळते आणि गाडी कसं आहे तसा फेरा पडेल तशी गाडी फोर्सनं पळते गाडी मोर, चांगली गाडी पळते.
हम्म. हम्म.
आणि बैलांचं कसं आहे, बैल निकालात तर एकदम म्हणजे लय बैलांनी ताप देत नाही मी खाल्ल्या रानात, मोरल्या रानात बैलासनी कसं आहे, नुसतं जे काय करायचं ते केलं की बैल लगेच निकाल घेऊन जात.
हम्म. रायफलचं काय वैशिष्ट्य सांगचाल?
काय बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल चार खांदी पळतोय, बैल डावीकडं म्हटलं तिन्ही फेर डावीकडं पळतोय, उजवीनं तिन्ही फेर कडनं तर कडन पळतोय, आतनं पळतोय उजवी डावीनं.
हम्म. हम्म.
बैलाचं काय ना, बैल कुठला बी कसा बी कसा बी बैल चालतोय त्याला, डावीचा चालतोय, उजवीचा चालतोय, आतला चालतोय, बाहेरचा चालतोय.
हम्म. हम्म. ज्यावेळेस खाली सुट्टी होती त्यावेळेस त्याची गती कशी असते, म्हणजे खालून असते का?
हम्म. काय ना, बैल स्टार्ट टू एंड तेवढाच पळतो. आणि बैलाचा काय विषय माहिती आहे, बैल जसा पळवल तसा बैल पळतो, फक्त पळवणाराच माणूस चांगला पाहिजे त्याला.
हा. हा. हा.
हे का
तुम्हाला त्याचा अंदाज गावलाय, काय सांगचाल?
अंदाज म्हणजे आता आपलं बचपनच गेलं यात, म्हणलं काय अंदाज काय
हा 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 हा. कारण रायफल सगळे असे म्हणतात, आता फॅन लोक म्हणून रायफलचे म्हणतात की बारीक ड्रायव्हरना तो जास्त पळतो.
बैल काय आपल्याकडे रायफल. हा कसं आहे, बैल हातावर मी कंटिन्यू गाडी पळवतो ना, बैलाला माहीत झाले ना एकमेकाचं, म्हणजे त्याला बी माहिती आहे ड्रायव्हर काय करणार आहे आपल्याला, आणि बैलाला नाव घेतल्यावर बैलाला काय करायचं आहे मला बी माहिती आहे आणि त्याला बी माहिती असतं नाव घेतल्यावर ड्रायव्हर मोर्च काय करणार आहे बाबा, आपल्या शेपटाला हात लावणार आहे का थाप टाकणार आहे, नाहीतर नाव कुठे घेतोय, निकालात घेतोय ड्रायव्हर का काय करतोय, सगळं बैलाला माहीत असते.
हा. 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 हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्या ड्रायव्हरला बैल पळतात.
हम्म.
आता लहानपणीपासून अं, त्याला कोणी म्हणजे फेर वगैरे कोणी दिले?
अं, फेर आपला बाळू ड्रायव्हर आमच्या इथं अं, गड भूषणगडातला, त्यानं टाकलं होतं फेर.
हम्म. हम्म.
आणि परत अं, मधल्या पिरियडला म्हणजे आपला गटपाशी करा तेव्हा आपल्या शाहीर बरं म्हणा असा बैल आम्ही पळवला होता, चांगला बैल पळत होता. आणि मधल्या पिरियडला जरा मला भारतीय गाडी मोठी गाडी होती आणि बैल बी आपला मापात पळत होता.
हम्म.
परत म्हणलं काय दुनियाभरची गाडी पळवायची ते, मग आपल्या घरच्या बैला बसलो आंबोड्यात एक नंबर केला, वडगावमध्ये बसलो एक नंबर केला, निमसोडमध्ये बसलो एकच नंबर केला.
हम्म.
मग म्हणलं आपलं आपला घरचाच बैल पळवायचा. आणि आमचा संबंध म्हणजे घरातला संबंध.
हम्म.
पहिले आमची म्हणजे जसं माझा पाया म्हणलं बैलगाडी क्षेत्रात तर ह्या घरातनं झाला माझा पाया.
हा.
म्हणजे स्टार्टची मी पहिल्यांदा गाडी शिकलो, गाडी पळवली फायनलची. गाडग्यानांचा सरदार आणि आमचा बांडा लय वासरं बारकी होती, एकदम बारकी आदत वासरं.
हम्म. हम्म.
आदत वासरं घेऊन आम्ही जाल तिथे एक नंबर केला.
हम्म.
सगळी स्टॉपची बैल मारली, सगळी टॉपची.
हम्म.
म्हणजे आता त्या बैलांचं नाव काढलं तरी म्हणजे एक ती म्हणजे इतिहासात नोंद अशी बैल आहे ती.
हम्म.
परत आमचा बांडा चंद्याबरोबर पळाला, म्हणजे इथनं घडत गेलो आणि आतापर्यंत परत पोहोचलो.
असंच तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर होईल किंवा आपल्या रायफलचं होईल ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.